नमस्कार इचलकरंजीकर, आज मी असा एक स्पॉट दाखवणार आहे जिकडे फक्त 1200 रुपये मध्ये tent stay, nature walk, pool party, DJ music, veg barbecue, bonfire यासारख्या ऍक्टिव्हिटी एन्जॉय करता येणार आहे. तर आज मी गेलो होतो Ichalkaranji पासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या Miraj Pandharpur रोडवरील Baliraja agro tourism येथे, कारण येथे नाईट आउटिंगसाठी एक भन्नाट पॅकेज चालू केलेले आहे. या पॅकेजच्या सुरुवातीला इव्हिनिंगच्या वेळी तुम्हाला मस्त कांदा भजी व चहा दिला जातो. त्यानंतर तुम्ही नेचर वॉकसाठी इकडे असलेल्या आंब्याच्या व नारळीच्या बागा फिरू शकता. त्यानंतर रात्रीच्या वेळी इकडच्या स्विमिंग पूल मध्ये तुम्ही पूल पार्टीचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर इकडे तुम्हाला स्वतःच्या हाताने व्हेज बार्बिक्यू बनवता येणार असून त्याचा आस्वाद देखील घेता येणार आहे. त्याचबरोबर इकडे स्वीट कॉर्न भाजून खायची देखील सोय आहे. रात्री 9 वाजता तुम्हाला इकडे स्वादिष्ट डिनर दिला जातो. या डिनर नंतर तुम्ही बॉन फायर व डीजे म्युझिकचा आनंद घेऊ शकता. या सर्व ऍक्टिव्हिटी नंतर रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी टेंट स्टेची सोय असून एका टेंटमध्ये 8 लोक राहू शकतात. दुसऱ्या दिवशी याच ठिकाणी सकाळी तुम्हाला नाश्ता दिला जातो व या पॅकेजचा चेकआउट होतो. तर या सर्व पॅकेजचे रेट हे मोठ्यांसाठी 1200 रुपये आहे, तर लहान मुलांसाठी 600 रुपये आहे. तर आपल्या मित्रांबरोबर किंवा फॅमिली बरोबर क्वालिटी टाइम स्पेंड करण्यासाठी आजच भेट द्या Baliraja agro tourism, Miraj येथे.